सर्वात कॉमन प्रश्न, दिव्यांगांची एकी का होत नाही किंवा त्यात अडचणी कोण घालते, निर्माण करते, ती अदृश्य शक्ती कोण आहे, तर याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. दिव्यांगांची एकी का होत नाही, तर आपल्यामुळे होत नाही दिव्यांगांची एकी, स्वतः आपण दिव्यांग कारणीभूत आहोत त्याला. पर त्याची अदृश्य शक्ती कोणती आहे, तर याच्या अदृश्य शक्ती आहेत या संघटना. म्हणजे मला मोठं व्हायचं आहे किंवा माझ्याहून मोठं कोणी दुसरं झालं नसलं पाहिजे, हा विचार हा विचार आपली एकी होऊ देत नाही, आपली एकी होऊ देत नाही. हा विचार कोणता, माझ्यापेक्षा दुसरा व्यक्ती मोठा नाही झाला पाहिजे किंवा मी ज्या पदावर आहे त्या पदापर्यंत ती व्यक्ती आली नसली पाहिजे, हा विचार. हे विचारच आहेत जे आपल्याला एकी होऊ देत नाहीत आपल्यातली. कारण मी एक आता तुम्हाला त्याच्याबद्दल एक उदाहरण देतो. व्हॉट्सअप म्हणजे आता व्हॉट्सअपचा जमाना आहे आणि सोशल मीडियाचा जमाना असल्यामुळे कसं झालं आता प्रत्येक संघटना ज्या आहेत म्हणजे दिव्यांगांच्या जवळजवळ पंचवीसभर संघटना आपल्या राज्यात अस्तित्वात असतील, त्या लोकलच्या असतील, काही सगळं जिल्हास्तरीयवरच्या असतील, तर त्या आहेत. तर त्या त्या असण्याबाबतीत काय दुमत नाही आहे माझं, पण कसं आहे त्यांचा आता व्हॉट्सअप ग्रुप आहेत किंवा सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह असतात. मग आता एखाद्या दिव्यांग व्यक्तीला सभासद असणारा त्या स संघटनेत किंवा त्या संस्थेत सभासद असणारा व्यक्ती काय करतो, दिव्यांग असतो तो तो काय करतो, त्याला एखादी अडचण आली की तो मेसेज करून त्या ग्रुपवरती टाकतो की मला अशी अशी अडचण आली आहे आणि माझी अडचण सोडवा म्हणून, किंवा मला याच्यावरती मार्ग मिळेल का. तर मग त्यात काय होतं, एखादा व्यक्ती ॲक्टिव्ह असला म्हणजे जर ऑनलाईन असेल दुसरा व्यक्ती दिव्यांग, ए व्यक्तीने अडचण टाकली आणि बी व्यक्ती जर उपलब्ध असेल तिथं, तो जर त्याची अडचण सोडवत असेल, त्याला म्हणजे जो जे काही माहिती आहे तो सांगत असेल, तिथं सांगितलं की लगेच त्याला पर्सनलला कॉल येतो ॲडमिनचा किंवा त्या संघटनेतल्या पदाधिकाऱ्यांचा, जे उच्च पदावर आहेत त्या पदाधिकाऱ्यांचा त्याला कॉल येतो की तू तसं ग्रुपवरती मेसेज बाळ टाकत जाऊ नको आणि अडचण लगेच सोडवत जाऊ नको, तसं सोडवायचं नसतंय किंवा असं काहीही बल बोललं जातं त्याला, तो जरी काय असेल तुम्हाला तुला माहीत असेल तर आम्हाला सांगत जा, आम्ही तिथे ग्रुपवरती व्यवस्थित टाकत जातो म्हणून. म्हणजे एखाद्याजवळ माहिती असेल तर तो सांगण्यालाही बंदी असते का? बंदी आहे म्हणूनच बंदी आहेच, असते का नाही, आहेच म्हणूनच आपली आपली एकी होत नाही आहे. परत दुसरा मुद्दा, एकी का होत नाही? आता समजा एखादी व्यक्ती भांडत असेल, प्रत्येक गावात असतातच, प्रत्येक गावात एखादा दिव्यांग तर असतोच जो म्हणजे ज्याला अन्याय सहन होत नाही, मग तो एखादा प्रयत्न करत असतो. म्हणजे समजा आता छोटं मोठंच घ्या, ग्रामपंचायतीचा पाच टक्के निधी मिळणे किंवा घरपट्टी माफ करणे पन्नास टक्के, या बाबतीत तो पाठपुरावा करत असतो ग्रामपंचायतीत जाऊन. पण ते पाठपुरावा करत असताना दुसरा दिव्यांग व्यक्ती म्हणजे एखाद्या गावात एक दहा वीस दिव्यांग तर असतात, त्यातला त्याच्या साथ द्यायला कोणी जात नाही तिथं, पण जो तिथं साथ द्यायला कोण जात नाही त्याच्या विरुद्ध तिथं प्रश्न विचारताना, पण लाभ घ्यायला मात्र सगळे गेलेले असतात तिथं पहिला.
पाच टक्के निधी असेल किंवा घरपट्टी पन्नास टक्के घेण्यासाठी सगळं पहिला जातात तिथं. पण त्याचं त्याची काय म्हणते त्याला त्याचं जे त्यानं ज्यानं ते त्याच्यासाठी पाठपुरावा केला आहे त्याला साधं त्याचे आभार मानण्या इतके सुद्धा आपल्याकडे गट्स नाही आहेत. याच हा एक मुद्दा, त्याच्यामुळे आपली एकी होत नाही आहे. जर एखादा व्यक्ती आपल्यासाठी प्रयत्न करत असेल तर त्याचं साथ देणं आपलं कर्तव्य आहे खरं म्हणजे. दुसरा कोणी नाही येणार त्याची साथ द्यायला, तर आपणच साथ दिलं पाहिजे त्याला. जर घरातलीच माणसं त्याची साथ देत नसतील तर बाहेरचा काय कोण का साथ देईल तुम्हाला दिव्यांगांना? तर यामुळे आपली एकी होत नाही. आणि कसं आहे, हे स्वयंघोषित असणारे लोक जे असतात ना, म्हणजे स्वतःला नेते बनवतात, तर त्यांच्यामुळे आपली एकी होत नाही, कारण ते आपल्याला एक होऊ देत नाहीत, आपल्याला अडचणी निर्माण करतात. ते आपल्याला आपल्याला त्याच्याविरुद्ध भडकवायचं, त्याला आपल्याविरुद्ध भडकवायचं, असं भडकवूनच हे त्यांचं स्वतःचं अस्तित्व टिकवून असतात ते, त्याच्यामुळेच आपल्याला त्रास होतो, दिव्यांगांची एकी होत नाही. हे ठराविक मुद्दे होते, यामुळेच आपली दिव्यांगांची एकी होत नाही. आणि यावर आपल्याला मार्ग काढता येईल म्हणजे जे मान अपमान आहेत ना, ते मान अपमान बाजूला ठेवले पाहिजेत. म्हणजे मला मान मिळेल, मिळाला तरच मी हे करेन, मला मान माझ्याजवळ आलं पाहिजे, त्यांनी माझ्या पाया पडत आले पाहिजेत, हे ज्या वेळा जोपर्यंत बंद होत नाही किंवा मलाच सगळं विचारून केलं पाहिजे, हे जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत आपली एकी होणार नाही. हा विषय डोक्यातनं काढून टाका, तुमची एकी होईल असं, म्हणजे आपली एकी होईल असं डोक्यातूनच काढून टाका तुम्ही. त्याच्यामुळे जर आपण होऊन स्वतः प्रयत्न केले तर दुसरा येऊन प्रयत्न करणार आहे. जर आपणच प्रयत्न केले नाही तर ते आपल्याला दाबायलाच बसले आहेत आणि आपल्यातलीच लोक आहेत, ती अदृश्य शक्ती आहे, ती ती तसे बांध दाबूनच ठेवणार आपल्याला. तुम्हाला लक्षात ठेव लक्षात घ्या ही गोष्ट. आणि याच्यावरती काय वेगळं एक आपल्याला करता येईल हे बघा. आणि जर तुम्हाला ही ही हे मुद्दे पटले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.